नमस्कार. येत्या 20 तारखेला पेण सुधागड रोहा विधानसभा मतदारसंघाकरिता विधानसभेची निवडणूक होते आणि या निवडणुकीकरता महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष असलेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची अधिकृत उमेदवारी व अधिकृत मशाल या चिन्हावर मी या निवडणुकीला सामोरं जात आहे. मित्रांनो, या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी व त्यासोबतच सर्व जनतेने मला फार मोठी मोलाची साथ दिली. माझे विचार जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी, माझे विजन जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही सगळ्या मंडळींनी फार मेहनत घेतली आणि गल्लोगल्ली, गावोगावी, खेडोपाडी, वाड्या वस्त्यांवर तुम्ही सर्व मंडळी दिवस रात्र अहोरात्र माझ्यासाठी मेहनत घेतली. त्याबद्दल खरं तर मी जन्मभर आपले सगळ्यांचे ऋणी राहीन. परंतु या आता प्रचार अगदी शिगेला पोचलेला आहे. शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत आणि या शेवटच्या 2 दिवसामध्ये एवढी धावपळ होते की सतत बैठका चालू आहेत, सतत दौरे चालू आहेत, सतत सभा चालू आहेत, सतत भाषणं चालू आहेत आणि मग या दरम्यान मोबाईल सायलेंट ठेवायला लागतो आणि मग आपल्या सगळ्यांचे फोन येऊन जात आहेत आणि मला त्याला उत्तर देता येत नाही किंवा तुम्ही जे मेसेजेस पाठवता सोशल मीडियावर त्याला देखील रिप्लाय देता येत नाही. तेव्हा तुम्ही सगळे माझी घरातली मंडळी आहात, माझ्यावर जीव लावणारी मंडळी आहात. मी अत्यंत चौकसपणे प्रत्येकाचं फोन अटेंड करणारा माणूस आहे, परंतु आता या धावपळीमध्ये त्या गोष्टी थोड्याशा होत नाही आहेत, तर तुम्ही समजून घ्याल ही अशी आशा बाळगतो. आणि मित्रांनो, येत्या 20 तारखेला आवर्जून तुम्ही सगळ्यांनी मतदान केंद्रावर जाऊन मला आपले आशीर्वाद द्या. या पेण सुधागड रोहा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा क्रांती घडणार आहे. इथे जुनी व्यवस्था मोडकळीस निघून सर्वार्थाने नव्याने एका युवकाच्या हातामध्ये इथली जनता प्रतिनिधित्व देणार आहे. आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती राहील की आपण सगळ्यांनी येत्या 20 तारखेला मतदान केंद्रावर जाऊन मतपेटीवरील मशाल या चिन्हावरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने या विधिमंडळामध्ये पाठवावे व आपल्या सेवा करण्याची संधी द्यावी. मी आमदार म्हणजे आपणच सगळेजण आमदार. धन्यवाद.
दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल.